मौजा करंजी परिसरात पोलीस ठाणे गोंडपिपरी हद्दीत गोपनीय बातमीदाराच्या माहितीवरून अवैधरित्या गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणारे वाहन पकडण्यात आले. दिनांक 7/11/2025 रोजी गोपनीय माहितीनुसार मौजा करंजी येथे एका पिकअप वाहनातून MH 34 BZ 6550 गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी करंजी येथे नाकाबंदी केली असता संशयास्पद वाहन दिसले. वाहन चालकास थांबण्याचा इशारा दिला असता तो न थांबता पुढे निघून गेला. पोलिसांनी पाठलाग करून वाहन जप्त केले. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 12 गोवंशीय जनावरे दाटीवाटीने बांधलेली आढळली. त्यापैकी 4 जनावरे मृत अवस्थेत होती. जनावरांना कतलीकरिता वाहतूक केली जात असल्याचे स्पष्ट झाले. एकूण जप्ती गोवंशीय जनावरे 12, किंमत 1,85,000. पिकअप वाहन क्रमांक MH 34 BZ 6550, किंमत 4 लाख. एकूण जप्त मुद्देमाल 5,85,000 रुपये. सदर प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली.